महाराष्ट्रात महायुतीचं प्रचंड बहुमत आल्यानंतर जवळपास 10 दिवसांनी महायुतीतला जो विसंवाद होता तो आता कुठेतरी संपताना दिसतोय आणि अखेर 5 डिसेंबर रोजी महाराष्ट्रात सत्ता स्थापनेसाठी शपथविधीचा सोहळा पार पडणार आहे तो आझाद मैदानमध्ये. मी सध्या आझाद मैदान परिसरात आहे आणि माझ्या पाठीमागे आपण बघू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात eknath shinde यांच्याकडून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या स्वागतासाठी आझाद मैदान परिसरात ठिकठिकाणी बॅनर्स आणि पोस्टर्स लावण्यात आलेले आहेत. स्वागतोत्सुक म्हणून eknath shinde यांचा फोटो आणि त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो, याशिवाय दुसऱ्या कोणाचाही फोटो आपल्याला या सगळ्या बॅनर्सवरती पाहायला मिळत नाहीयेत. अर्थात मागच्या 10 दिवसांपासून मुख्यमंत्री पद असो किंवा गृहमंत्री पद असो किंवा इतर महत्त्वाची खाती असो, यासाठी eknath shinde यांच्या पक्षाकडनं प्रयत्न सुरू होते. परंतु त्याचबरोबर दिल्लीतले जे नेते आहेत, मग ते पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा केंद्रीय गृहमंत्री अमित शाह असतील, यांचे जे काय आदेश असतील, जो काय निर्णय असेल तो मला सर्वतोपरी मान्य असेल असं स्पष्ट eknath shinde यांनी केलेलं होतं. आणि त्याच उत्साहात आज त्यांच्या स्वागताचे पोस्टर आपल्याला आझाद मैदान परिसरात ठिकठिकाणी पाहायला मिळतात. परंतु एक गोष्ट लक्षणीय आहे, ती म्हणजे या ठिकाणी कुठेही अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून किंवा भाजपकडून पोस्टर्स लावायला जागाच उरलेली नाही असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये. या उलट ह्या शपथविधी सोहळ्याच्या तयारीसाठी भाजपचे नेते सगळ्यात पुढे सरसावलेले होते. त्यांनी या जागेचा आढावा घेतला, तयारी पाहिली, परंतु त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी वाद झाल्यानंतर आपण पाहिलं कशा पद्धतीनं महायुतीचे सर्व नेते एकत्रित येऊन या ठिकाणी तयारीचा आढावा करून गेले. परंतु आज मात्र त्यांच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा केंद्रीय गृहमंत्री असतील यांच्या स्वागतासाठी सगळ्यात मोठी जय्यत तयारी ही eknath shinde यांच्या शिवसेनेकडनं केली जात आहे. हेच चित्र आपल्याला या पोस्टर्स आणि बॅनर्समधनं दिसतं आहे. कॅमेरा पर्सन साहिल चव्हाण सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.